एखादी व्यक्ती दररोज जड कानातले घालू शकत नाही. अशा परिस्थितीत हलक्या वजनाचे सोन्याचे कानातले असणे महत्त्वाचे आहे. आज मी तुमच्यासाठी 2.5 ते 3 ग्रॅम सोन्याच्या टॉप्सची अप्रतिम रेंज घेऊन आले. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाईट गोल्ड टॉप्स 3 ग्रॅममध्ये उपलब्ध असतील. येथे मोटिफचे काम करण्यात आले आहे, जिथे दुहेरी पेंडंट एक आकर्षक लुक देत आहे. जर तुम्ही विवाहित महिला असाल तर तुम्ही अशा डिझाईन्सची निवड करू शकता. शुद्ध सोन्याची फॅशन जुनी झाली आहे. दागिन्यांमध्ये थोडी फॅशन जोडून तुम्ही अशा पेंडंटसह रत्नजडित सोन्याचे टॉप बनवू शकता. त्याचबरोबर सोनाराकडे असे झुमके कानातले मिळतील. जर तुमच्याकडे जास्त बजेट नसेल तर रोजच्या परिधानासाठी 2 ग्रॅम वजनाचे हलके सोन्याचे झुमकेही तुम्ही बनवू शकता. हे चकचकीत दिसतील, परंतु खूप हलके असतील आणि त्याची ताकद देखील थोडी कमी असेल. जर तुम्हाला मजबूत कानातले हवे असतील तर 22 कॅरेट सोन्याचे हलके टॉप्स घ्या. हे 10,000 रुपयांच्या आत सहज बनवता येतात. सोबर लुकसाठी हे रोजच्या पोशाखात घातले जाऊ शकतात. 5 ते 10 ग्रॅममध्ये बनवलेल्या काही भारी डिझायनर झुमके तुम्हाला मिळू शकतात, मात्र ते बनवण्यासाठी 20 ते 30 हजार रुपये खर्च करावे लागतील. अशा डिझाईन साडीच्या सूटसह सुंदर दिसतात. कलश शैलीतील सोन्याचे कानातले हलके असूनही एक अप्रतिम लुक देतात. जर तुम्हाला खूप पारंपरिक डिझाईन आवडत नसेल तर तुम्ही यापासून प्रेरणा घेऊ शकता. सोनाराकडे अशा डिझाईन्स अनेक उपलब्ध असतील. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील 3 ग्रॅमच्या आतील असे सोन्याचे सुंदर कानातले डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.